काही अजून निवेदन होते साहेब सर्वांना येणं शक्य नव्हतं लाडक्या भावांचा जो निवेदन मला मिळालेला आहे तुमचं जे लिमिट वाढवायची आहे ते मी सांगतो साहेबांना काळजी करू नका आणि टीचर लोकांच्या सुमारे सुरेंद्रजी नायडू ते सुद्धा आम्ही सांगून राहिलो म्हणून सुरेंद्रजी नायडू आणि सयश्रामजी कोरटे यांच्या मार्फत काही निवेदन आम्ही तुमच्या साहेबांच्या देतो जी निवेदन आहेत तुमच्या लाडक्या बहिणीचं आणि लाडके युवा जे आपले प्रशिक्षणार्थी आहेत ना त्यांचं आपल्याला हे वाढवायचं आहे ना हा मला लक्षात आहे ते आणि नक्की आपलं तु सरकार तुमचंच आहे लाडक्या बहिणी लाडक्या भावांचं आहे त्यामुळे तुम्हाला मी सांगतो या बाबतीमध्ये सरकार सकारात्मक आहे तुमच्या सुरू झालेल्या योजना बंद होऊ देणार नाही बंद होणार नाही आणि म्हणून त्यासाठी कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री मी आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री अजित दादा आम्ही चर्चा करून यावर सकारात्मक आम्ही निर्णय घेऊ धन्यवाद चिंता करू नका आपण सर्वाचे निवेदन सुरेंद्र नायडू यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना आम्ही सोपत आहोत सर्वांना निवेदन देणे शक्य नव्हते